बऱ्याच लोकांचं असं म्हणणं येतं की बाबा केळीला बॅगिंग करावं आणि बरेच लोक म्हणतात की केळीला बॅगिंगची काय आवश्यकता नाही, आम्ही आतापर्यंत केलो नाही. किंवा असं काही ठिकाणी होतं की बाबा आम्ही एक्सपोर्ट करायचं असलं तरच केळीला बॅगिंग करावं लागतं, किंवा मी काय एक्सपोर्ट करणार नाही बाबा, मी लोकल मार्केटलाच देणार आहे, मला बॅगिंगची काय आवश्यकता आहे. तर एक ना अनेक प्रश्न बॅगिंगच्या बाबतीत बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असतात. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तसेच शेतकरी मित्रांनो फेसबुक पेजवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला बघायचं आहे की बाबा केळीला बॅगिंगची आवश्यकता आहे काय नाही, लोकांचं काय म्हणणं येतं ह्यावर नक्की काय आहे बाबा किंवा उत्तर, किंवा बॅगिंग केलेलं चांगलं का न केलेलं चांगलं, या सगळ्या बाबतीत बोलायचं आहे आपल्याला. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहे त्यांनी फेसबुक एक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे. यासाठी आम्ही जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा बघत आहे बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून केळीचा प्लॉट केलेला आहे. बरेच भागही आपण केले केळीच्या बाबतीत, बरेच आपल्याला स्टेप वाईज आपण बरेच प्रॉब्लेमवर व्हिडिओ बनवत असतो. तर केळीमध्ये बऱ्याच लोकांचे समज गैरसमज असा आहेत की बाबा बॅगिंग करावं काय नको. बऱ्याच लोकांना वाटतं की हा आता ऐकून असतो आपण की बाबा बॅगिंगला एक 10 रुपये खर्च येतं आपल्याला एकरी, एका एका झाडाला 10 रुपये खर्च येतं, मग आपण 1400 झाडं बसवलेली असतात, मग 1400 गुणिले 10 म्हणजे 14,000चा खर्च आपल्याला जवळपास हे आपल्यावर पडत असतं. आणि बाय कॅल्क्युलेशन बघितलं असतं की आपण केळीला बाबा की 1 लाखापर्यंतचं बजेट असतं, मग ते हळूहळू 1.25 लाख 1.5 लाखापर्यंत जातं, मग केळीचा रेट काही वेळेला खूप कमी आलेला असतो. ह्या सगळ्या याच्यामध्ये फायदे काय आहेत, त्याचे तोटे काय आहेत, करायचं काय नाही, सगळ्या बाबतीत एक एक स्टेप आपण करत जाऊया. तर सगळ्यात महत्त्वाचा आपण फायदा तोट्याचा विषय पहिल्यांदा घेऊ आपण थोडंफार, की ज्यांचं म्हणणं आहे की बाबा बॅगिंग न केलं पाहिजे, तर त्यांच्या हिशोबातनं जर का आपण विचार केला तर बाबा की बाबा ह्याच्या आधी आपण करत नव्हतो, 100% करत नव्हतो, त्यावेळेला टेक्नॉलॉजी नव्हती आपल्या इथं, काय गरज नव्हती, क्लायमेट एवढं खराब नव्हतं, थ्रिप्स, पांढरी माशी, माइट्स, मावा, तुडतुडं, जिकटा ह्यासारखे जे काही रोग आहेत ते रोग आपल्या भागामध्ये एवढे येत नव्हते, आले तरी कुठं भाजीपाल्यावर दिसायचे, केळीसारख्या पिकावर दिसत नव्हते आपल्याला. पण हल्ली हल्ली क्लायमेटिक सिच्युएशन एवढं चेंज होत चाललेलं आहे की बाबा कधी पण पाऊस पडतो, कधी पण ऊन जास्त पडतं, उन्हाच टेम्परेचर हळूहळू वाढत चाललेलं आहे, झाडं स्ट्रेसमध्ये असतात आणि ह्या सगळ्यामध्ये कुठं ना कुठं रोगाचा अटॅक, क्वालिटीचा वापर, इम्पॅक्ट, ह्या सगळ्याच्या बाबतीत बघायला गेलं तर केळीचे घड आपले चांगले असणे, केळी दिसायला चांगली असणे हे खूप गरजेचं आहे. तर त्यामुळं ह्याचे जेवढे आपण तोटे म्हणू शकत नाही की बाबा बॅगचा तोटा काय आहे. आता तोटा बऱ्याच लोकांना दिसतं की बाबा कुठं तर घासू शकतं किंवा लावायला चुकू शकतं किंवा ह्यामुळं काय तर तोटा लोकांचा झाला असेल किंवा त्या बाबतीत त्यांचे समज किंवा त्यांचे विचार चुकीचे असतील. पण लावल्याचे फायदे खूप सारे शेतकरी मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे शेतकरी मित्रांनो की बाबा ज्या वेळेला हे घड लावतो आपण, की ज्या वेळेला इथला आपण खालचा पोका काढतो आणि त्यावेळेला इथं घड लावतो. आता इथं बघू शकता की इथं थोडंफार इथं रॅशेस दिसायला तुम्हाला, हे सगळे हे थ्रिप्स थोडंफार येऊन गेलेलं आहे आणि थोडं आता तुम्ही बघू शकता हे डाग वगैरे आहेत, हे डास वगैरे होतात. आता काय होत असतं की केळीमध्ये पाला तर कंटिन्यू आपल्याला काढावा लागतो आणि ते दोन सरी आड आपण म्हणजे एक सरी आड पाला टाकून देत असतो. ह्या पाल्यामध्ये शेतकरी मित्रांनो डास हे लाईफ सायकल करणार, कंटिन्यू आपण पाणी देत असतो, पाण्यामध्ये डासाच्या अंडी येत असतात आणि हे डास हळूहळू अटॅक करत असतात आणि डासांचे सोंड हे जेवढं मऊ एरियामध्ये घुसू शकतात त्या खोडाला नाही बरं घुसणार ते, तरी अट्रॅक्शन हिरवा कलर अट्रॅक्शन होतो त्यांना आणि ते हिरव्या कलरमध्ये घुसवतं त्यांना, मऊ वाटतं, चांगलं वाटतं, त्यामुळे घुसवतात. त्यामुळे मग ते काळपट डाग पडणं, त्याचं शायनिंग जाणं, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. ज्या वेळेला आपल्या फण्या सुटतात त्यावेळेला आपण बॅगिंग करणं गरजेचं आहे. बॅगिंग करत असताना आता बघू शकता शेतकरी मित्रांनो की ज्या वेळेला आपण बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ट्रीटमेंट देत असतो त्यावेळेला बुंदा वगैरे एकदम चांगला घडत असतो. आता हा सिंगल ट्रिप आहे, आपण शक्यतो जास्त डबल ड्रिप रिकमेंडेशन करत असतो आणि भरणीची काय आवश्यकता नसते, इथं भरणी पण केली आहे, विदाऊट भरणीमध्ये सुद्धा इतकं चांगलं होऊ शकतं. तर ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो उंचीची खूप चांगल्या प्रकारे वाढलेली आहे, तसंच घड सुद्धा वाढलेलं आहे. आता कसं असतं शेतकरी मित्रांनो की वारंवार मी बाय कॅल्क्युलेशनवर येत असतो की बाबा आता हे आपण 1400 1200 ते 1400 आपल्याला झाडं एक एकरमध्ये बसलेले असतात, प्रत्येकाचं अंतर वेगळं असतं. हा 6 बाय 5 अंतर आहे, 7 बाय 5 अंतरमध्ये आपले रोपं कमी बसतात, पण डिस्टन्स आणि अजून झाड वाढायला आणि हे करायला चांगल्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. आता ज्या वेळेला आपण हे 6 बाय 5 मध्ये 1400 झाडे शेतकरी मित्रांनो, तर 1400 झाडाला आपण बाय कॅल्क्युलेशन गेलो की एका झाडाला आपल्याला 35 ते 40 किलोपर्यंत गेलो तरी 45 टनापर्यंत आपण ॲव्हरेज अचिव्हमेंट करू शकतो एकरी. आणि आमच्या मते जास्तीत जास्त की मिनिमम 50 ते 60 टन तर आपल्याला आलं पाहिजे उत्पादन. तर त्यासाठी घड वाढलं पाहिजे, पोषण चांगलं असलं पाहिजे घडाचं. तर आता बघू शकता तुम्ही की हा जवळपास 35 ते 40 किलोचा घड आहे शेतकरी मित्रांनो. ह्यामध्ये फण्या चांगल्या झालेल्या आहेत तुमच्या. आता ह्याला बॅगिंग घातल्यामुळं तुम्ही बघू शकता की ह्याची क्वालिटी कशी आहे. आता ह्याच्यावर कुठेही डास नाही आहे किंवा कुठल्या प्रकारचं डॅमेजेस नाही आहे, बघितल्या बघितल्या अट्रॅक्शन होतं. तर ह्या गोष्टीचा फायदा काय आहे शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो. आता आपण फायद्याला बोलत होतो, थोडं बोलता बोलता विषय आपला पुढे जातो. तर फायद्याच्या मुद्द्यामध्ये शेतकरी मित्रांनो काय होत असतं की दोन सिच्युएशन असतात केळीमध्ये, ज्यावेळेला मार्केटिंगला जातो त्यावेळेला. आता आपण एक्सपोर्ट पण सोडून देऊ विषय आणि लोकल मार्केट पण सोडून देऊया. शेतकरी मित्रांनो लोकांना काय वाटतं की बाबा एक्सपोर्टसाठी चांगलं लागतं का, इंडियन कस्टमर आपले चांगला माल खात नाही आहेत का? असं काही नाही आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला एंड कस्टमरपर्यंत जो माल द्यायचा आहे तो क्वालिटी मालच द्यायचा आहे आपल्याला. मग क्वालिटी माल कधी जाणार आहे आपल्याला की बाबा क्वालिटी त्याचं प्रोटेक्शन चांगलं असलं, बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या असल्या तरच जाणार आहेत. तर ह्यामध्ये काय होत असतं की बाबा ज्या वेळेला डोमेस्टिकला पण देत असो आपण, एक्सपोर्टला पण देत असो, ज्या वेळेला तुमची मागणी जास्त असेल बाबा की बाबा मागणी जास्त त्यावेळेला काय पण चालून जातं. पण ज्या वेळेला मागणी कमी असते की बाबा रेट पण कमी आहे, मागणी पण कमी आहे, तर त्यावेळेला जे व्यापारी लोक आहेत ते क्वालिटी मालाच्या शोधात असतात की बाबा क्वालिटी माल असला तर. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की आम्ही बघितलं शेतकरी मित्रांनो की बाबा मार्केट 15 रुपयाने चालू आहे पण केळी तुमचे खास आहेत, आम्हाला 16 रुपयाने आम्ही घेतो, जाग्यावर घेतो, पैसे देतो, ॲडव्हान्स पैसे देऊन घेतो. हे सिच्युएशन आम्ही बघितलेले आहेत. मग शेतकरी मित्रांनो मी आता तुम्हाला मगाशी बोलता बोलता सांगितलं की बाबा आपल्याला 50 टन अचिव्हमेंट पर एकर करायचं आहे मिनिमम.
मग 50 टनाला शेतकरी मित्रांनो आपल्याला 1 रुपये जरी जास्त भाव मिळाला तर 50,000 रुपये आपल्याला इथं आपले ॲडिशनल पैसे आपल्याकडे मिळालेले आहेत. आणि ह्याला खर्च करतोय आपण 8 रुपये बऱ्यापैकी खर्च येतो. मी 10 रुपये म्हटलो कारण का शिडी लावून लावायचं करायचं 2 रुपये तो एक्स्ट्रा मी खर्च धरलेला आहे. तर 10 रुपये जरी एकरा खर्च गेला आपल्याला तरी हा 14,000 खर्च होणार आहे. तर आपण तरी पण शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी 35,000 रुपये आपण फायद्यामध्ये येतो. तर हे ह्याचं बेनिफिट आहे. पटकन केळीचा तर आपल्याला वेटिंग करावं लागत नाही. एकदा आपले हे केळी गेले की परत पुढच्या नियोजनाला आपल्याला कधी पण बरं पडत असतं. तर या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर ते खूप फायदेशीर असतात. आता फायदे तर याचे खूप सारे आहेत. तसं बघायला गेलं तर शायनिंग आहे, चकाकी आहे, माल क्वालिटी राहतं, एका टाइमला मॅच्युरिटी येते चांगले, क्लायमेटिक त्याचा इतर बॅलेन्सिंग होत नाही, रोगाचा अटॅक आहे, झाड प्रोटेक्शनमध्ये चांगलं राहतं, हे सगळ्याच गोष्टी आपल्याला फायदे होत जातात. काही वेळेला काय होत असतं की उन्हाळ्यामध्ये सनबर्निंगचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. सनबर्निंगमुळे खूप एक साईड डॅमेज झालेली बघितली आहे. काही वेळेला वातावरणात काही आता पाऊस पडलाय तर नायट्रोजन ॲक्सेस झालेलं असतं किंवा काही ना काय तर झालं असतं किंवा कुठं कुठं कोण तणनाशक वगैरे पण मारलं असलं काय असलं किंवा काही फिजिकल किंवा नैसर्गिक अनैसर्गिक कुठलाही स्ट्रेस असू दे, ह्याचा स्ट्रेसपासून थोडंफार ह्याचा 100% बचाव ह्या बॅगिंगमुळे आपल्याला 100% होत असतो. तोटा काही नाही आहे. आता बॅगिंग लावताना काय काळजी घ्यायची आहे हा मुद्दा पण महत्त्वाचा आहे. तर बॅगिंग लावताना आपल्याला काय काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो की ज्या वेळेला आपले घड पडतात, इथलं पोकं काढतो आपण, तर त्यावेळेला आपल्याला बॅगिंग करायचं आहे. बॅगिंग लावत असताना हे तुम्हाला तुमची साईज लक्षात घ्यायची आहे. आपल्याला बऱ्याच ठिकाणी कमी असतात, बऱ्याच ठिकाणी आता सगळे लोक चांगलं काम करतात, बऱ्याच ठिकाणी सगळे चांगले शेतकरी खूप चांगली प्रॅक्टिस करतात, सगळ्यांची उंची खूप चांगली असतात, बऱ्यापैकी आपल्याला 5 फूट 6 फुटाची आपल्याला हाईट भेटतात. तर त्या हिशोबाने बॅग कट करायचा हा मोठा रील येतो आपल्याला. हे बॅग कट करून घ्यायचं आपल्याला, हे घालायचं पूर्ण. पण त्याच्या आधी जेव्हा तो मग वाट बघायचं नाही आहे. ज्या वेळेला काही वेळेला सिच्युएशन असतो विदाऊट आपलं बॅग गळ्यातनं बाहेर पडलेलं असतात, त्यावेळेपासून शेतकरी मित्रांनो एक काळजी घ्यायची कायम की घडावर स्प्रे करायला आपल्याला हार्डली 2-3 पंप लागत असतात, पण त्यामध्ये साधे साधे थोडे थोडे कीटकनाशक मारणं गरजेचं आहे. त्यामध्ये इमिडाक्लोप्रिडचा स्प्रे घेणं हा वारंवार खूप गरजेचं आहे आणि साधं बुरशीनाशक घेतला तरी चालू शकतं. तर एक का म्हणतो मी शेतकरी मित्रांनो, कारण का हे बॅगिंग लावायच्या आधी तुमच्या इथे डासानं जर का अटॅक केला असला आणि वर तुम्ही बॅगिंग लावला असला किंवा लावायच्या आधी कुठल्या रोगाने अटॅक केलेला असला आणि तुम्ही मग बॅगिंग लावलाय तर मग त्याला काही एवढं अर्थ राहत नाही. त्यामुळं काय करायचं आपल्याला की बाबा ज्या वेळेला तुमचं घड पडलेले असतात जरा जरा, तर त्यावेळेला कंटिन्यू थोडं थोडं स्प्रे मारायचं आहे. बॅग घालायच्या आधी पण आपल्याला स्प्रे मारायचा आहे. बॅग घालायच्या आधी आपण काय रिकमेंडेशन करतो की 17.8% वाले इमिडाक्लोप्रिड आहे तो तुम्ही 1 मिलीनं घ्या, अर्धा मिलीनं घेतला तरी चालू शकतो. किंवा थायमिथोझम एफएस आपल्याकडे मिळतो 25% वाला WDG फॉर्म्युलेशनमधलं, तो 0.3 ग्रॅमनं घेतला तरी चालू शकतो. पेगॅसिस असतो तो घेतला तरी चालू शकतो आपण, पेगॅसिस पण अर्धा ग्रॅमनं घ्यायचं आहे आपल्याला. ह्यातलं काहीही घ्या तुम्ही, तुमच्याकडे जे कीटकनाशक चांगल्या पद्धतीचं अवेलेबल आहे ते वापरू शकतो आपण, ज्यामुळं सकिंग पेस्टचा अटॅक आपल्याला होणार नाही आहे. आणि त्यासोबत शेतकरी 7 Race जे 0.3 मिलीचा डोस आहे आपण तो रिकमेंडेशन करतो. त्यामुळं काय होतं की बाबा घडाचं शायनिंग आहे, चकाकी आहे, लकाकी आहे, त्यानंतर जी क्वालिटी आहे ह्याचे व्हेन्स आहेत हे चांगले होणं, डेव्हलप होणं आणि एक समान साईज, बाबा अनइवन साईज नाही. बरेच लोक GAचा स्प्रे वगैरे मारतात तर मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की बाबा मोठी केळी अजिबात चालत नाही. जेवढी मोठी केळी मग ते वेपर्सला द्यावे लागतात, चिप्सला द्यावे लागतात, त्या गोष्टी आपल्याला वेगळ्या कराव्या लागतात. पण एक समान जेवढी साईज असेल आणि शायनिंग बाज असलं पाहिजे. मोठी केळी चालत नाही, एक्सपोर्टला तर अजिबात चालत नाही. आणि जीए वगैरे तुम्ही स्प्रे बऱ्याच लोकांच्या ह्याच्यात असतं किंवा चुकीचे टॉनिक मारलं तर काय होतं शेतकरी मित्रांनो की बाबा तुमचं घड असे वेडेवाकडे पण होऊ शकतात काही वेळेला, किंवा असे बघितलं आम्ही की बाबा घड हे झालेले बघितल्यात, घट्ट टणक झालेले बघितल्यात. त्यामुळं घडावर स्प्रे मारताना किंवा बॅगिंगच्या आधी जे काही आपण स्प्रे करणार आहे त्यावेळेला खूप प्रिकॉशन काळजी घ्यायची आपल्याला, की ज्यामुळे काय होतं की बाबा आणि नाही चुकीचं नाही. आता हे 0.3 मिली तर 0.3 मिलियन्स तुम्हाला मारायचं आहे, तुम्ही जास्त मारून काय ना काय तर चुकीचं होऊ शकतं. त्यामुळे त्या प्रमाणात मारा तुम्ही, अतिशय चांगल्या प्रकारे काम होत आहे. नंतर बॅगिंग करायचं आहे. बॅगिंग बरोबर आपल्याला हे झाड इथं घड आपल्याला झाडाला बांधून घ्यायचं, हे तर गोष्टी तुम्हाला माहितीच असतात किंवा त्यामुळं झाडाला आधार राहतो, झाड एका साईडला जास्त कलत नाही, हे बॅलन्स राहतो आणि ह्याच्यामुळं प्रोटेक्शन चांगलं होतं केळीचं, कुठेही तुम्हाला डॅमेज होत नाही. आता बऱ्याच लोकांना वाटतं की हे खालनं बांधायचं नाही किंवा बांधतं चालतंय. आता हे घडाला पुरलं नाही आहे वरनं बांधून, तर हे खाली पण बांधला तरी चालू शकतं. बऱ्याच लोकांना वाटतं की बांधायचं काय नाही, हे बरेच गैरसमज असतात, पण खालूनही याला बांधला तर चालू शकतं, काय अडचण नाही, एकदम चांगल्या प्रकारे ह्याचं हे प्रोटेक्शनमध्ये होऊ शकतं. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपल्याला घडाचं बॅगिंग करायचं आहे. अजून काही तुम्हाला शंका वगैरे असल्यास तुम्ही कमेंट करू शकता, त्यावर आपण जास्तीत जास्त तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करायचा प्रयत्न करू. त्याचबरोबर बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, छत्तीसगड, आंध्र प्रदेश ह्या बऱ्याच ठिकाणी आम्ही काम करत असतो. तुम्हालाही काही मदत लागल्यास, माहिती लागल्यास माझे सहकारी आहेत बरेच, आमचा बॅक ऑफिसचा नंबर आहे, त्यांच्याशी संपर्क साधून तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते आपण नक्की जास्तीत जास्त प्रयत्न करू की चांगल्या प्रकारे करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.